दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी हा शब्द बोलणाऱ्या पांडुरंग मेरगळ्याचा, या पांड्याचा.
त्र्यंबकेश्वर येथे आदिवासी आरक्षण बचाव रॅली काढण्यात आली. या रॅलीत धनगर आरक्षणावर शासन निर्णयाला विरोध करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांवर कारवाईची मागणीने जोर धरलाय. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या समाजाच्या सदस्यांनी विविध घोषणाही दिल्या, जसे की आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, शिंदे सरकार मुर्दाबाद आणि धनगर हटाव आदिवासी बचाव अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. या उपक्रमाच्या माध्यमातून त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या बिलव तीर्थ येथे बुडून मृत्यू झालेल्या दोन आदिवासी तरुणींच्या घरच्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्याची मागणी करण्यात आली आहे.
मी एक आदिवासी शेतकरी आहे. सगळे काही पद होण्याआधी मी एक शेतकरी आहे याचा मला अभिमान आहे. आणि आज आमच्या आदिवासी बांधवांनी जो निषेध केला आहे, जे आमच्यासाठी जे शब्द वापरलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे आमचं आरक्षण आहे ते मागतायत, तर जेव्हा आमचं आरक्षण मागतात तेव्हा जेव्हा आम्ही जी जिंदगी जगत होतो, जीवन जगत होतो, ते जीवन जगताना आम्हाला अनेक गोष्टींशी समजा संघर्ष करावा लागला. तेव्हा का बाकीच्या समाजाला आमची कीव आली नाही, आमची कुठल्याही गोष्टीची त्यांना समजा एखादी गोष्ट असेल त्याच्याशी त्यांना का नाही ते तेव्हा हे करता आलं. आणि आज समजा आमचा समाज कुठेतरी पुढे चाललाय, आज त्यांना कुठेतरी माहीत होतंय का आपला कायदा माहीत होतोय, त्या कायद्या कितपत कायदा आपल्याला लागू होतोय, ह्या गोष्टींचा जर त्यांना आताशी आमचा समाज पुढे चाललाय आणि तुम्ही समजा हे सरकार विनाकारणच समाजात भांडणं लावून द्यायचे, आमच्या समाजाला विनाकारण म्हणजे समजा पोरांचं मन विचलित करायचं, हे करून जर समजा भांडणं होत असतील म्हणजे दाखवून द्यायचं का आदिवासी लोक भांडायलाच फक्त हे असतात आणि आम्ही तर देणारच नाही, पण जर याच्यासाठी तुम्ही आमच्यासाठी अपशब्द वापरत असाल तर विचार करा का आमचा आदिवासी बांधव काय करू शकतो. तुम्ही तो जंगलात राहतो म्हणजे तो काय तुम्ही म्हणता आम्ही वा.
आज समावेश करण्यासाठी आणि जो पांडुरंग मेरगळ नावाचा एक व्यक्ती तो आदिवासी समाजाची अवकात काय आहे असं काढत होता, म्हणून त्याला आपण धडा शिकवण्यासाठी इथं जमलो होतो. पण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, आज इथं सर्व मित्र जमले आहेत, सर्व सर्वांनी आपल्याला इथं बाहेर जमायचंय. तो मेरगळचा जो बॅनर आहे त्याला आपल्या महिलांच्या हातून आणि जे ज्येष्ठ मंडळी यांच्या हातून चपलीचा मार द्यायचे आणि त्याला धडा शिकवायचे. आणि सर्व तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी लोकप्रतिनिधी आणि सर्व संघटना यात सामील झाल्या आणि police डिपार्टमेंटनी आम्हाला विशेष सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी आभार मानतो police त्र्यंबकेश्वर police police स्टेशनचं सर्व आदिवासी समाजाच्या वतीने. आणि हा मोर्चा इथं समाप्त होईल, त्याला आपण जोडो मारो आंदोलन करू.
रॅलीला उपस्थितांनी पांडुरंग मेरगळे यांचा जाहीर निषेध व्यक्त करत जरांगे मुर्दाबाद आणि एकनाथ शिंदे मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रभाकर गारे यांनी दिलेल्या माहितीनुसार रॅलीचा उद्देश आदिवासी हक्कांच्या संरक्षणासाठी एकत्र येणे आणि सरकारकडे योग्य कारवाईची मागणी करणे होता. या घटनेची आदिवासी समाजाच्या हक्कांच्या संरक्षणासाठी उभे राहण्याची आवश्यकता अधोरेखित केली आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.